हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि आमचं सगळं आवरून झालेलं आहे, कारण आम्ही निघालो आहोत म्हाळुंगला, म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी. तर कसं जाणार आहोत काय ते पण सांगते तुम्हाला. तर अगोदर अण्णांना बसने सोडणार आहेत हे स्टँडवरती, कारण गाडीवरती अण्णांना काय प्रवास जमत नाही आणि आम्ही तिघंजण गाडीवर जाणार आहे. आणि ताईच्या घरी आम्ही कशासाठी निघालो हे सुद्धा पुढे ब्लॉगमध्ये समजेलच तुम्हाला. तर आता खूप काही गडबड असल्यामुळे जास्त काय बोलत नाही, तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आता बरोबर 6:30 वाजता बस आहे. झालं आहे आवरून अण्णांचं सगळं आणि मी बनवायला लागले शेंगदाण्याचे लाडू, का तर बसमध्ये खावा म्हटलं अण्णांना. आणि चहा बिस्किट पण घेतलेला आहे त्यांनी. आता सकाळी सकाळी प्रवास पण उरकतो आणि लवकर पण पोचू. मला वाटते 9:30 10पर्यंत पोचतील अण्णासुद्धा. तर चला, माझं पण आवरून झालेलं आहे. तर हे अगोदर त्यांना डब्यात घालून देते.
आजू बाय.
बाय बाय भाऊ.
आजू, तुम्हाला किती वाजता बस आहे हिथनं? हिथनं कितीला आहे? 6:30.
मला काय माहित नाही भाऊ तिथे.
म्हणजे अर्धा पाऊण तासात तिथं पोचतंय, थांबावं लागणार थोडा वेळ.
काय 15 मिनिटं थांबावं लागेल.
हां.
हा, तिथं गेले गेले विचारायची.
चप्पल कोणाची आहे?
माझी.
बाय भाऊ.
अहो, एक कुठं तर गेलीच चप्पल. रात्रीची बाहेरच ठेवली, कुत्र्यांनी नेली. हा हा, बाय. मम्मा, 6:25 होत आले, तर अजून बस भेटेल ना?
हा, भेटेल की बाळा. 6:30ला बस असते रे.
अच्छा, मला वाटलं अगोदर
अगोदरच गेले.
तरी मला वाटलेलं 6:30ला.
भेटले का बस?
नाही, बस येईल की आता एवढं.
गेली नाही ना अजून?
नाही गेली. आता येणार इथून 7:30 6:45 दरम्यान.
होय. गाय आली हो, पाणी ठेवावं जरा गायला. चला चला, दरवाजा बंद केले. आता आम्ही निघालोय.
हे काय?
हो.
एक लाईट असेल बारीक.
छोटी का? ठेवा, ठीक आहे.
हा, लाईट आली.
आली का लाईट? ठीक आहे, एक बारका बल्ब असू द्या. तर चला, ताईच्या घरचं निसर्गरम्य वातावरण सुद्धा तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर नक्की ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. खूप छान ब्लॉग असणार आहे आजचा.
गाडी स्टार्ट करू.
नको, डॅडी घेते गाडी, थांब. लांबचा प्रवास आहे, आवरायचे.
आत्ता आलो आहे कवरठाण्याच्या डोंगरापर्यंत आणि प्रवासामधलं जास्त काय शूटिंग घेत बसणार नाही, कारण प्रवास पण लांबचा आहे आणि लवकर पण पोहोचायचं आहे आम्हाला आणि जास्त पण कुठे थांबत बसणार नाही, एखादा स्टॉप घेऊ कुठेतरी.
तर थोडा वेळ इथं थांबलोय एका झाडाखाली.
चिरमुर पार्टी करायची.
हं? खाऊया की चिवडा, खावा मग तुम्ही खाणार असला तर.
नाही वेळ होतो, चला.
मी तर गाडीवरच खाणार.
हं?
वेळ होतोय अजून, डॅडी आणायला जायचं परत आतमध्ये.
तर चला, आम्ही आता गाडीवर खात खातच निघतो, कारण अण्णा पोचले असतील आहे का नाही हो?
खायला सुरुवात केली.
हो, अकलूजमध्ये पोहोचलो.
अकलूजमध्ये अण्णा पोचले असतील. तर मला घरी सोडून यांना अण्णांना आणायला जायचंय नंतर. चला तर निघतो आता मग. जरा बरं वाटलं थोड्या वेळ थांबल्यावर.
आता पोचलो आहे वेळापूरमध्ये आणि हे जे मंदिर दिसतंय ते वेळापूरचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे पाहण्यासारखं. आता काय मंदिरामध्ये जायला वेळ नाही आहे, बाहेरूनच थोडंसं शूटिंग घेते जाता जाता. आणि मी एकदा आत्तींबरोबर आले होते, म्हणजे आम्ही लग्नाला कोणाच्या तरी गेलो होतो तेव्हा जाता जाता दर्शनासाठी इथं थांबलो होतो. वेळापूरपासून अकलूज खूप जवळ आहे आणि आता आम्ही अकलूजच्या पुढे आलो आहे, म्हणजे ताईच्या घराच्या जवळजवळ आलो आहे. आणि अण्णांना आत्ताच कॉल केला होता, तर अण्णासुद्धा पोचलेत अकलूजमध्ये. तर हे पहा, आता ताईचं घर येतेच जवळ. तर व्लॉग कंटिन्यू पाहत राहा, तुम्हाला ताईचं घरसुद्धा पाहायला भेटेल. एक तुम्हाला सांगायचं राहून गेलं, अकलूजच्या थोडंसं पुढं आल्यानंतर भाऊजी आणि दत्ता भेटले आम्हाला. ते गाडी घेऊन चालले होते अकलूजला. मग म्हटलं येता येता आम्ही अण्णांना घेऊन येतो. तर हे बघा, हे जे समोर दिसतंय ते माझ्या ताईचं घर आहे.
गाडी कुठं लावायचं बरं?
थोडं नाही, पाईप फुटायचे नाही ना.
काय पुढंच बी आहे की, पण लावायचं सेम त्याच पॅटर्न मध्ये आहे बरं का. येत असली का
अयो.
तर आहे का बरं? राम राम बाबा.
आम्हाला परी भेटली, परी भेटली का? मला वाटलं पाला.
होय. मग कुणाल भेटली का कुठं?
परी भेटली की आम्हाला आता जाताना.
होय, तुम्ही कुठं होता तेव्हा?
दत्ता परी रोडवरच येतानाच होते.
होय का?
आहे का बरं?
हो, बरं आहे. तुम्ही? आणि अण्णा कुठे आहेत?
हो, बरं आहे.
अण्णा स्टँडवर थांबले.
स्टँडवर आहे ते.
ते घेऊन येतील का मग गाडीत?
हा म्हटले.
म्हणतात.
या मग.
हा.
हा बरे.
प्रसन्न.
प्रसन्न मंदिरात बसवलं त्याला.
हा.
मामी आले की
आहे का बरे मग?
आता येतोयच. हा येतोयच. आले आले ऐश्वर बघा लगेच झोपाळ्यात बसला. चला आत बाळा, फ्रेश हो.
अहो चल या म्हणायचं का नाही ज्योतिराम?
पोर आणते ती राहू द्या.
बॅग राहू द्या म्हणते मुलं आणतील. चला.
मुलंच नाहीत, मुलं गेले ते मंदिरात.
होय की.
किती वाजता निघाला होता?
ओ चला चल फ्रेश हो.
8 वाजता का 7 वाजता? तरी बरं लवकर आला की.
होय लवकर निघालो होतो.
तरी ते अर्धा तास तिथं थांबलो त्याला टाइम.
म्हणजे थांबत थांबत आलो जरा हो ना.
8 पडून थांबलो का? थांबला का?
नाही थोडंसं रोडवर थांबलो होतो.
आहे का ब्रेक? आहे कुठे?
या या या, बरोबर ना की आधी लवकर आला.
होय.
अण्णा
अण्णा स्टँडवर थांबलेत.
कोणत्या हे आपलं लवकर आले का अण्णा?
अकलूजच्या. हा होय लवकर आले.
सकाळी 6:30ला बसलो.
ते पण हे केलं का? गाठ पडली का त्यांची दत्ताची?
आता आणतील की.
हा, पण सांगितलंय का त्यांनी?
थंड पाणी प्या बरं, थंड पाणी. बसून बसून प्या, बसून प्या.
जा, एकदम.
बरं आहे का?
आबा बरं आहे ना?
होय, बरं.
कारण तुझा व्हिडिओ पाहिला, तुला पाहिलं जरा बरं वाटतं तुला पाहिलं.
ऐश्वर
ए पागा, काय मग बरं आहे का?
पाणी कुठे प्याला? होय बाबा.
पेपर सगळं सोपे गेले का?
वाटायला लागलं इथं गार वाटतंय.
खिडकी बदलली नाही का?
हा मग चला तर मग.
नाही.
ताईच्या घरी पोचलोय आम्ही आणि भाऊजी आणि दत्ता अण्णांना आणायला गेलेत.
बरं.
हे म्हणत होते मी जातो, पण ते म्हटले नाही आम्ही गाडीत घेऊन येतो अण्णांना, तर गेलेत आणायला.
छान केले बरं का.
छान केले ना, छान वाटतंय, मस्त वाटतंय एकदम.
हा घेतली काय? हो, असं मोठ्यातच ना. हा, पुढं असं बसायला ही असं कसं आहे?
25 लाखाला दिले सगळंच काम.
नाही असू द्या, चांगलं आहे.
हा
कसं आहे, केलं तर चांगलंच करावं.
हा हा.
सुरू ऐश्वरचं, ऐश्वरचं सुरू झालं म्हणलं.
कोणाचं? हा हा, मग आता बॅट आहे म्हणल्यावर झालं खडं सुरू.
भारी वाटतंय ना हो. साईडनं केळीची बाग आहे, मस्त वाटतंय ना.
मग हा मग
नाही, पहिल्यापासूनच छान वाटत होतं, पण आता ही बांधल्यामुळे अजून छान.
आहे का नाही?
हा डॅडी कोणाकडे चालले ते मम्मा? डॅडी कोणाकडे?
डॅडी गाडी लावते, सावलीला गाडी लावायला हा ताईच्या पडते की असू द्या, आता पडू दे.
ताईच्या पाया पडते मामीच्या.
अगं पडते की.
पडू दे पडू दे.
मामीच्या पडते का?
नाही, मामीच पडावं लागते तुझी.
हा?
हा, बाचीच्या.
मामी मामी.
हे आमच्या मामी बर का, भाग्यश्रीच्या लग्नात पाहिलं असेल तुम्ही. त्यानंतर ही माझी मोठी बहीण आणि आई आणि गौरी तर काय माहितीच आहे. आणि ह्या ताईच्या सगळ्यात मोठ्या जाऊबाई.
आता ज्योतिताई आल्यावर त्यांचं चिटिंग घ्यायचं. चला तर अगोदर फ्रेश होते आणि नंतर मग थोड्या वेळानंतर ब्लॉग कंटिन्यू करते.
ऊन झाले त्यामुळे विचारते.
नाही, काय असेल ते करा
आई
सायली मग.
बघ तुझ्या मनाने कर काय पण ह्यानी म्हणतात.
ऊन झाले, गरम कशाला ऐकते?
बरं, मग काय सरबत करतेस?
सरबत करते.
बरं बरं. हे माझ्या ताईचं घर.
उघडायला येतंय की.
जरा कुणाला.
या मामीच.
हा, बाहेर घे, दे, दे.
प्रवास करून आल्या आल्या थंडगार सरबत घेतला. खरंच खूप छान वाटायला लागलं. आणि ताईने बघा इथं पुरणाचा स्वयंपाक करायला लागले. 2 दिवस अगोदरच आम्हाला ताई बोलवत होती, पण नको म्हटलं, ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशी आम्ही येतो. आणि हे सगळं तिनं माझ्यासाठी केलेलं आहे. तिच्या मदतीसाठी बघा मामी आलेत, तिच्या मोठ्या जाऊबाई आलेत, नंतर 2 नंबरच्या ज्या जाऊबाई आहेत त्यासुद्धा येतील आता थोड्या वेळातच.
लकी, हे बघा माझा भाऊ प्रसन्न भैया. लकी सई या ये लवकर.
सही आली बघ, परी आली. लकी आहे. अरे यार, आम्हाला माहितच नव्हतं, तूच सांगितलं. हा पक्का.
चला चल सई, पळ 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 लकील.
लकी लकी आहे.
अण्णा सावकाश या. नाही, या तुम्ही, या तुम्ही या.
द्या काटे आजू.
हा
हे घ्या.
द्या.
नाही ना त्यांना.
बाबू अजून बॅग घेऊ. तिकडे आण कॅमेरा.
आय थांब, देतो देतो सई, थांब. जमते ना.
हा.
खूप दिवसापासून ताई बोलवत होती आणि आज योग आला येण्याचा. जवळपास मला वाटतं एक 5 वर्षानंतर मी आज ताईच्या घरी आम्ही आलो आहे. एकदा पण आत्ती असताना आत्तींबरोबर आलो होतो, त्याच्यानंतर नेक्स्ट टाईम कधी आलो होतो हे काही आठवत नाही मला. आणि त्याच्यानंतर मग आत्ता आज आलो आहे आणि ते सुद्धा काहीतरी कारणास्तव. इथून पुढे 1-2 दिवस तुम्हाला ताईच्या घरचेच ब्लॉग पाहायला भेटतील. तर खूप छान ब्लॉग असणार आहेत, तर नक्की पहा. व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे याचा पुढचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. त्यामध्ये काय कार्यक्रम आहे हे सुद्धा पाहायला भेटेल. चला तर मग भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन छानशा ब्लॉगमध्ये. धन्यवाद.